नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत आर्य मांजरेकर. MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय मुंबई इथे. लोकपरंपरा, लोकसंस्कृती हा आपल्या संस्कृतीचा एक अविभाज्य घटक आहे. या संदर्भातलंच एक विशेष प्रदर्शन आज इथे आयोजित करण्यात आलेलं आहे. नेमकं हे प्रदर्शन काय आहे, यातलं वेगळेपण नेमकं काय आहे, हेच आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग.
नमस्कार, मी मनीषा नेने. मी इथे क्युरेटोरियल कन्सल्टंट म्हणून काम करते. आज आमच्यासाठी एक फार आनंदाचा दिवस आहे की आमची जी PG डिप्लोमाची बॅच आहे, स्टुडंट्स आहेत, 20 स्टुडंट्स आहेत त्याच्यामध्ये, त्यांनी एक अतिशय सुंदर प्रदर्शन साकारलेलं आहे, क्युरेट केलेलं आहे, ज्याचं नाव आहे परिवर्तन Metamorphosis. आता हा एक प्रोजेक्ट आहे, त्याचा हा भाग आहे की म्युझियमने लोककला आणि आदिवासी कला याचा संग्रह करायचा ठरवलेला आहे. आपल्या भारतामध्ये इतक्या प्रकारच्या कला आहेत, प्रत्येक प्रांतामध्ये, इवन प्रांतामध्ये काय प्रत्येक छोट्या छोट्या गावामध्ये एक स्वतःची अशी संस्कृती आहे, कला आहे. आणि आता अशी वेळ आलेली आहे की ह्या सगळ्या कला संस्कृती जपण्याची अत्यंत आवश्यकता आहे. आणि तुम्ही जर या कला बघितल्यात वेगवेगळ्या देशातल्या वेगवेगळ्या भागातल्या, तर तुमच्या असं लक्षात येईल की ह्या ज्या कला आहेत जरी पारंपरिक असल्या तर त्याच्यात अनेक स्थित्यंतरं आलेली आहेत. कारण का कलाकाराला शेवटी काळाबरोबर बदलायलाच लागतं. आता या इंटरनेटच्या जगात इतकं म्हणजे ग्लोबलायझेशन झालं आहे, गुगल आहे, त्याच्यामुळे या ज्या सगळ्या पारंपरिक कला आहेत त्या लुप्त व्हायला लागल्या आहेत. आणि अशा वेळी संग्रहालयांचं फार मोठं काम आहे की त्यांनी ह्या कला परंपरा जपल्या पाहिजेत. तर या कशा जपायच्या, त्यांना प्रोत्साहन देणं आवश्यक आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाने एक खास प्रोजेक्ट हातात घेतला आहे, ज्याचा बँक ऑफ अमेरिकाचं सहकार्य मिळालेलं आहे आणि वेगवेगळ्या कलाकारांना अप्रोच होऊन त्यांच्या कला आम्ही संग्रहित करत आहोत. अनेक वेळा त्यांना काही खास विषय दिले जातात आणि त्याच्यावर खास कला कमिशन केल्या जातात. तर अशा आत्ताच्या या प्रोजेक्टमध्ये आम्ही जवळजवळ 65 कला संग्रहित केल्या आहेत आणि या परिवर्तन या प्रदर्शनात त्यातला जवळपास 35 एक कला आम्ही प्रदर्शनात ठेवलेल्या आहेत. आणि तुम्ही जर प्रत्येक कला इथे बघितली तर त्यातून एक तुम्हाला संदेश मिळतो आणि यातून प्रत्येक कलाकाराचं हेच म्हणणं आहे की काळानुसार बदलणं आवश्यक आहे, पण तरी पण तुम्ही तुमची परंपरा कायम ठेवली पाहिजे. तर मला असं वाटतं की ह्या प्रदर्शनातून आपण प्रत्येकानेच काहीतरी शिकण्यासारखं आहे. इंटरनेटच्या जगात वाहत जाण्यापेक्षा आपल्या मुळांशी निगडीत राहणं, म्हणजे आत्ताच्या जी टेक्निक्स आहेत ती वापरून या मुळांशी जुळून राहणं हे महत्त्वाचं आहे. तर ह्याच्यामध्ये डॉक्युमेंटेशन आहे की ह्या कला परंपरांचं डॉक्युमेंटेशन करण्यासाठी आत्ताची टेक्नॉलॉजी आपण वापरू शकतो आणि अशा प्रकारे आपण हे सगळं आपली जी परंपरा आहे इथली वायब्रंट कलरफुल भारताची, ती आपण संग्रहित करू शकतो पुढच्या पिढीसाठी.
माझं नाव आहे किरण विनायक गोरवाला. मी राहायला पालघर डिस्ट्रिक्टमध्ये डहाणू या तालुक्यात राहतो. मी मुळातच एक वारले म्हणजे पारंपरिक आदिवासी या चित्रावर मी काम करतो. म्हणजे पूर्वापासून चालत येतले परंपरे वगैरे त्याच्या आधारे आणि दैनंदिन जीवनातल्या काही गोष्टी आहेत ते चित्रामध्ये मी मांडण्याचा प्रयत्न करतो. प्रथमतः म्हणजे शिवाजी मुद्देमध्ये म्हणजे प्रथम ते एक माझे पेंटिंग लागले जे वारली कलेबद्दल आहे. तर त्याच्यामध्ये असं दाखवण्यात आलं की मला एक विषय दिला होता का म्युझियमचं आसपासचा परिसर आणि म्युझियम या गोष्टीवर माझं पेंटिंग आहे. त्यांच्या वारली चित्रामध्ये म्युझियममध्ये काय काय आजूबाजूचा परिसर, म्युझियमला फोकस केलं आहे. नंतर मुंबईची लोकल ट्रेन, परत ती गर्दी, चहाची टपरी, काला घोडा, नंतर गेट ऑफ इंडिया या घटकांचा समावेश करून मी चित्राच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये मी पारंपरिक माध्यम म्हणून नैसर्गिक घटक वापरलेले आहेत, म्हणजे लाल माती आणि तांदळाचं पीठ हा रंग म्हणून पांढरा रंग वापरण्यात आला आहे, ज्यामुळे म्हणजे पारंपरिक टिकून राहील या गोष्टी मी नैसर्गिक माध्यमाचा वापर करण्यात आलेला आहे.
Thank you for coming. This is an effort of 20 students and all of us are young curators. किसी ने इससे पहले म्यूजियम में एग्जीबिशन नहीं किया है and we really give our heart, soul, everything, and thanks to our mentors जिन्होंने भरोसा किया and हम लोगों को इतने ऑब्जेक्ट दिए क्रिएट कुछ न्यू क्यूरेट करने के लिए. Thank you.
लोकसंस्कृतीच्या पाऊलखुणा शोधत असताना भूतकाळातला एक समृद्ध पट आपल्यासमोर उभा राहतो, हेच आपल्याला आजच्या या प्रदर्शनाच्या माध्यमातून बघायला मिळालेलं आहे. पुढचे 3 महिने छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयामध्ये हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं असणार आहे. त्यामुळे कलाप्रेमींनी आणि कलारसिकांनी नक्कीच या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि कला साहित्य संस्कृतीच्या संदर्भातल्या ताज्या अपडेटसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करावं.